लेखणीची धार आणि जनतेचा आधार आपल्या आवडीच न्यूज चॅनल आज आज की तेज खबर खबर पिरवाडी येथील महिला उद्योजक सौ मिताली कोरगावकर यांना राष्ट्रीय गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल सदलका शहरातील आर के फाउंडेशन व कदम परिवार यांच्या वतीनं पिरवाडी येथे महिला उद्योजकांचा जाहीर सत्कार गोवा सरकारी टी स्टाफ को क्रेडिट सोसायटी आणि इंटीग्रेटेड सोशल वेलफेअर सोसायटी व नॅशनल डेव्हलपमेंट फाउंडेशन विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या निवडक व्यक्तींचा राष्ट्रीय गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो यामध्ये आचरा पिरवाडी येथील सामाजिक कार्यकर्त्या आणि महिला उद्योजिका सौ मिताली प्रशांत कोरगावकर यांना त्यांच्या उद्योजकीय या व उल्लेखनीय सामाजिक कार्याची दखल घेऊन राष्ट्रीय गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला या निमित्त सदलगाव शहरातील आर के फाउंडेशन व कदम सर मित्र मंडळी यांच्या वतीनं काल आचरा पिरवाडी येथे सौ मिताली कोरकावकर यांचा शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देखील देण्यात आल्या या सत्कार समारंभाप्रसंगी सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम सामाजिक महिला कार्यकर्त्या सौ पुष्पा जाधव सामाजिक कार्यकर्ते महावीर उदगावे पोपट उदगावे कुमार परगौंडर विद्याधर वंदुरे राजू वडेर प्रवीण संत्रे शरद इंगळे महावीर कोटुरे आणि इतर मित्रमंडळी व पिरवाडी येथील अनेक नागरिक यांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ संपन्न झाला महिला सबलीकरण या दृष्टिकोनातून हा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त केलेल्या सौ कोरगावकरांचे आचरा पिरवाडी परिसरात सर्वत्र कौतुक केलं जात आहे सदलगा प्रतिनिधी अण्णासाहेब कदम